आता येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये आले पिकाचे स्मार्ट नियोजन करणे का गरजेचे आहे याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गाडगे, Aaba Giranwale Agro. आज आपण आता जो येणारा हंगाम आहे आले लागवडीचा दोन हजार सव्वीस सत्तावीसचा हंगाम, आताच हे हार्वेस्टिंग होऊन जाईल, पण नवीन जे आपण लागवड करणार आहे येत्या हंगामामध्ये याचं संपूर्ण नियोजन लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंतचं नियोजन आपण पूर्ण आपण सिरीज तयार करतो. याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना देणार आहे. आले लागवडीमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट असते की आले बियाणं निवड, पण त्याच्यानंतर तुमच्या शेतीची निवड, शेतीची निवड झाल्यानंतर येथे शेतीची मशागत, खतांचं नियोजन, लागवडीचा योग्य कालावधी, पाण्याचं नियोजन, त्यासोबतच जे आल्याला रोग येणार आहेत, करपा असेल, मर असेल, कंदकूज, निमॅटोड, या संपूर्ण रोगांचं नियोजन, त्यासोबतच हार्वेस्टिंग पर्यंत संपूर्ण नियोजन आपण या सिरीज मध्ये बघणार आहे. आता काय झालेलं आहे आले शेतकऱ्यांचं की उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन निघत नाही, त्या पटीत उत्पादन निघत नाही किंवा उत्पटीत त्या आले पिकाला दर मिळत नाहीये, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. तर याच्यासाठी काय शेतकऱ्यांनी पूर्वतयारी करणं गरजेचं आहे, कोणत्याही गोष्टीची पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. त्यासोबतच जे आपण आले पीक घेतोय ते ऍज अ बिझनेस म्हणून शेतकऱ्यांनी आले पीक घेतलं पाहिजे, की ना की नुसतं शेती आहे म्हणून आलं लावायचं, हे रान आज मोकळं आहे म्हणून या रानात आलं लावायचं, तर हे असं न करता शेतकऱ्यांनी एक व्यवसाय म्हणून त्या आले पिकाकडे बघितलं पाहिजे की मी आज जर दोन लाख रुपये घालत असतो तर मला एक चार लाख पाच लाख जे काय उत्पादन आहे ते उत्पादन मला निघालं पाहिजे, की लॉस मला झाला नाही पाहिजे. या गोष्टींची शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण सिरीज घेत आहे ज्याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती याच्यामध्ये शेतकरी मित्रांना देणार आहे. सर्वात महत्वाचा पहिला पार्ट आपला सिरीजचा येणार तो बियाणे निवड. तर बियाणे निवडमध्ये आपण काय बघायचे की सर्व शेतकरी काय करत असतात, बियाणे आले बियाणे निवड करत असताना तर आपल्या आसपासच्या भागामध्ये आले शेतकरी करत असतात, ते एखाद्या चांगल्या शेतकऱ्याचं की ज्याचं आलं चांगलं आहे ते आपण बियाण्याला निवडत असतो, किंवा काही काही जणांचे व्यापारी असतात त्या व्यापाऱ्यांच्याकडून आपण बियाणं घेत असतो. त्याच्याबद्दल काहीच नाही, बियाणं सर्व शेतकरी चांगलंच बियाणं सजेस्ट करत असतात, पण ज्यांना चांगलं उत्पादन खरंच काढायचं आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे आता, तर आपल्या आसपास किंवा आपल्या आता ठीक आहे मी साताराचा आहे पण मी संभाजीनगरमधून बियाणं घेऊन येतो, तर मी तिथून बियाणं आणत असताना मी आता या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात शेतकऱ्यांनी जाऊन काय करायचंय तर ते जे आपण बियाण्याचे प्लॉट बघायचे आहेत, जे कोण शेतकरी आपल्या भागातले बियाणं देणार आहेत तर त्यांच्या प्लॉटवरती जाऊन आपण प्लॉट बघून तो प्लॉट बुक करायचा आहे. तर ते करत असताना कसं बियाणं बघत असताना काय बघायचंय, तर तो जो प्लॉट असेल, एक एकरचा असेल, दोन एकरचा असेल, दहा गुंठ्याचा, एक एकरचा, जो काही प्लॉट असेल त्या प्लॉटमध्ये कंदकूज, सड, मुळकूज, मर या कोणत्याही रोगांपासून मुक्त असलेला प्लॉट आपल्याला बघायचा. म्हणजे या सर्व गोष्टी या प्लॉटमध्ये अजिबात नाहीत पाहिजेत. जर थोडंसं रे मी म्हणतो दोन एकरचा प्लॉट आहे आणि तुमचा दहा गुंठ पाच गुंठ आलं सडीनं, मरीनं किंवा मुळकूजनं गेलेलं आहे, तर ते जे असेल तर ते बियाणं अवॉइड करायचे, ते बियाण्यातला प्लॉट आपण घ्यायचा नाही. जो पूर्णपणे शंभर टक्के प्लॉट चांगला असेल त्याच प्लॉटमधलं शेतकऱ्यांनी बियाणं घ्यायचंय. हा झाला बियाणे निवड करत असताना पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, जर जो कंद आहे तो शेतकऱ्यांनी कंद काढून त्याला निमॅटोड आहे का, त्याला खाली सड कशी आहे, त्याची रूट डेव्हलपमेंट कशी आहे, त्याची जी फणी येते, फुटवा किती आहे, या सर्व गोष्टींचं नियोजन करायचे. कारण जर बियाणं चांगलं असेल, बियाण्याचा फुटवा, बियाण्याची ग्रोथ चांगली, बियाण्याची जाडी चांगली असेल, तर हेच बियाणं तुमच्या रानात जेव्हा आपण लागवड करणार आहे तेव्हा हेच बियाणं तुमच्या रानातही देखील चांगलं येणार आहे. जर आत्ताच बियाणं चिवळ असेल, जाडी नसेल, फुटवा कमी असेल, तर ते बियाणं आपण लागवड केली, आपण कितीही खर्च घातला तरी अपेक्षित उत्पादन निघत नाही. नंतर आपण काय म्हणतो की खतं टाकली, औषधं सोडली, वातावरण असं जमिनीची मशागत केली, तर ते आपण नंतर चेंज करू शकत नाही. तर आता बियाणं निवड करत असताना या गोष्टी पाहिजे. तिसरी गोष्ट की ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे अति प्रमाणात शेतकऱ्यांनी पण संजीवकाचा वापर नाही केला पाहिजे. संजीवक म्हणजे काय सिक्स बी असेल, जिब्रेलिक ऍसिड असेल, आणखीन काय असेल, तर ज्या आले पिकाच्या प्लॉटला संजीवकाचा अतिवापर नसेल याच प्लॉटमधलं बियाणं आपण निवड करायचे. त्यासोबत थोडंसं बियाणं निवड करत असताना आणखीन एक गोष्ट काय की जर आपली जमीन काळी असेल तर मुरमाड क्षेत्रातलं बियाणं निवड करा. जर आपली जमीन मुरमाड असेल तर काळवट जमिनीबद्दल बियाणं आपण आले लागवडीसाठी घ्यायचे. या सर्व गोष्टी करायच्या. त्यासोबतच नुसतं एवढंच करून थांबायचं नाही आपण. तर आज आपण आलोय, पंधरा दिवसांनी परत त्या प्लॉटमध्ये या, प्लॉट बघा, सड आहे का, मुळकूज आहे का, निमॅटोड वाटतोय का, हा ठीक आहे, परत पंधरा दिवसांनी या. आणि नंतर एक मी म्हणतो पंधरा दिवसांनी शक्य नसेल तर ऍटलिस्ट मग दर महिन्याला तुम्ही जाऊन तो प्लॉट बघितला पाहिजे, त्या प्लॉट मधलं बियाणं चेक केलं पाहिजे आणि हेच बियाणं तुम्ही लागवडीसाठी वापरलं पाहिजे. जेव्हा मार्च मध्ये आलं काढणार आहे तेव्हा हेच बियाणं काढलं पाहिजे. आता अडचण काय होते शेतकऱ्यांची, जर तुम्ही बियाणं निवड चुकली, जर तुमचा आत्ताच रोगराईवाला बियाणं असेल तर त्याला आजारी जास्त येणार आहेत. दुसरी गोष्ट काय प्रॉब्लेम होतो की आता तुमचा खर्च, उत्पादन खर्च याच्यामुळे वाढून जातो. त्यासोबतच काय, जर बियाणं तुमचं चांगलं असेल तर तुम्हाला अपेक्षित उत्पादन निघणार आहे. जर बियाण्यामध्ये प्रॉब्लेम आला तर तुम्हाला भविष्यात अपेक्षित उत्पादन त्या आले पिकाचं निघणार नाही, उत्पादन खर्च वाढणार आहे, येणारं उत्पन्न कमी निघणार आहे. यामुळे बियाणं निवड सर्व प्रथम सर्व शेतकरी मित्रांनी बियाणं निवड योग्य केली पाहिजे. ते एक ओवी आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्या पद्धतीनं जर तुमचं बियाणे निवड जर तुमची प्रॉपर झाली, बियाणं जर चांगलं निवडलं, रोगराईमुक्त जर बियाणं आपण निवडलं तर अवश्य आपल्याला ते उत्पादन खर्च कमी येणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला उत्पादन देखील चांगलं मिळणार आहे. आपल्या सिरीजच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की आले शेती करत असताना कशा प्रकारच्या जमिनीची, कोणत्या क्षेत्राची निवड आपण केली पाहिजे याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून
आणखी आलेविषयक सर्व माहितीसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर तू आभाळ.
त्यासोबतच जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करा किंवा आमच्या व्हॉट्सअपला कनेक्ट करा. धन्यवाद.